महापालिका निवडणुकीसाठी जोरदार प्रचार सुरू आहे. प्रभाग सोळा गाडीपुरा येथे भाजपच्या उमेदवारांना लाडक्या बहिणीचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग सोळा गाडीपुरा येथील भाजपच्या उमेदवारांनी आज घरोघरी जाऊन मतदारांची भेट घेतली. प्रभाग सोळामधून भाजपकडून माजी विरोधी पक्षनेते दीपक सिंह रावत, माजी नगरसेवक तुळजाराम यादव, अमृता ठाकूर, रुची भारतीया रंगणात आहेत. आज या चारही उमेदवारांनी भगर रॅली काढून मतदारांची भेट घेतली. भाजपचा संकल्पनामा विकासनामाच्या उमेदवारांनी मतदारापुढे सादर केला. विशेष या प्रचार रॅलीत लाडक्या बहिणीचा मोठा सहभाग होता. प्रभागातील महिला या रॅलीत मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.
दोन मशीन, चार कमळ, चार बटन, चार कमळ, हरी कमळ.
प्रभाग सोलह के सभी माता बहनों को, भाइयों को कहना चाहती हूँ, चार उम्मीदवार भारतीय जनता पार्टी से खड़े हैं, आप उन्हें मत देके सहयोग करें और जैसे ही भारत नरेंद्र मोदी जी ने भारत का विकास करे, वैसे ही ये चार उम्मीदवार नांदेड़ का विकास करेंगे. सब आप बस आकर सहयोग करो. दीपक सिंह रावत, भारतीय रुचि अलकेश ठाकुर, अमृता बजरंग सिंह, तुळजाराम यादव, आप सब जन आके इन्हें वोट करो, सहयोग करो, ये आप सभी से नम्र विनंती.
आता आपल्याला प्रभाग क्रमांक मधून जे चार उमेदवार उभे आहे, दीपक सिंग रावत आणि भा- भारतीय अम- अमृता आणि ठाकूर अ, अमृता आहे आणि ज- भारतीय अ, सु- रुचिका तुळजा भैया रा- रा- राव या- जा- यादव या- यांचा आपण विकास करू, आपण यांना निवडून आणू, बहुमताने विजयी करू.
कि मैं अ, ये इलेक्शन लड़ सकती हूँ. हम चारों एक रथ अ, एक रथ के पहिए के जैसे हैं, अ, जो मजबूती से खड़े हुए हैं और अ, इसी को ताकत बना के हम आगे हमारे प्रभाग का अ, विकास करेंगे. सबका बटन दबाओ, सबका बटन.